तर हर हर महादेव मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत तळेगाव दाभाडे या ठिकाणच्या बनेश्वर महादेव मंदिर हे पाहण्यासाठी. हे एक प्राचीन मंदिर आहे. सरसेनापती म्हणजे आपले मराठा सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या काळातील हे एक मंदिर आहे आणि त्यांची समाधी देखील या ठिकाणी आहेत. तर चला तुम्हाला मंदिराचं आपण आधी दर्शन घेऊयात, त्यानंतर तुम्हाला समाधी दाखवतो खंडेराव दाभाडे यांची. तर चला, या ठिकाणाहून हा जो तुम्ही मंदिरात प्रवेश करता हा रस्ता येतो हेगडेवाडी रेल्वे स्टेशनवरून हा रोड येतो. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नंदी मंडप पाहायला मिळतो आणि त्यामध्ये नंदींचं दर्शन होतं आपल्याला. आपण या ठिकाणी दर्शन घेऊयात. तर हा आहे नंदी मंडप. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला हा पायऱ्या वगैरे पाहायला मिळतात आणि वरती गणेशाची मूर्तीचं शिल्प आहे आणि वरती बरेच असे नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्राचीन हे नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला समोरच सरसेनापती खंडेराव येसाजीराव दाभाडे यांची आपल्याला फोटो पाहायला मिळतोय आणि समोरच गणेशाची मूर्ती पाहायला मिळते दरवाजावरती. आणि या बाजूला देखील आपण पाहू शकता, या ठिकाणी डाव्या बाजूला गणपतीची मूर्ती पाहायला मिळते आपल्याला आणि उजव्या बाजूला या ठिकाणी मारुतीची मूर्ती आपण पाहू शकता. तर मुख्य मंदिरात आपण गाभाऱ्यात प्रवेश करूयात आता. या ठिकाणी आहे हे मुख्य शिवलिंग आणि त्यामागेच आहे पार्वती माता यांची मूर्ती तुम्ही पाहू शकता. तर आत्ताच आपण आतल्या बाजूने पूर्ण मंदिर पाहिले. तर आता आपण मंदिराला एक वेढा मारूयात. तर सर्वात प्रथम या ठिकाणी एक छोटंसं आपल्याला मंदिर दिसते महादेवाचं. ठिकाणी तुम्ही पाहू शकता मूर्ती आणि शिवलिंग आहे. या ठिकाणी नंदी आणि पुढे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. हे एक छोटंसं शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळते. त्याच्याच मागे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मुंजोबा महाराज आणि या ठिकाणी नागदेवतेचं देखील या ठिकाणी आपल्याला मंदिर पाहायला मिळते. तर मंदिराला आपण एक वेढा मारूयात आणि खंडेराव दाभाडे यांची आपण ही जी समोर आपण पाहताय ती आहे खंडेराव दाभाडे यांची समाधी.
या ठिकाणी जे पाहू शकतो मी औदुंबराचं झाड, या ठिकाणी दर्शन घेऊयात आपण आणि नंतर आपण मागे जाऊयात. या ठिकाणी आहे खंडेराव दाभाडे यांची समाधी आणि त्यात एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. त्याने तुम्ही वाचू शकता खंडेराव दाभाडे यांची समाधी आणि त्याच्या आतमध्ये आपण पाहू शकता एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. यावरच तुम्ही नक्षीकाम पाहू शकता, अतिशय भारी असे उत्तम प्रकारचं हे एक नक्षीकाम आहे पूर्ण समाधीवरती. आता ही समाधी काही ठिकाणी मोडकळीस आलेली आहे. त्यावरचं तुम्ही नक्षीकाम एकदा पाहू शकता, एकदम कोरीव असं एकदम पाहण्यासारखं हे शिल्पकाम तुम्ही पाहू शकता. समाधीवरचं हे एक शिल्पकाम आहे. तिकडे तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी तुटलेलं आहे काही बांधकाम. त्यांचे सरसेनापती होते. जवळच तळेगाव दाभाडे पासून जवळच इंदोर या ठिकाणी त्यांचा इंदुरीचा एक किल्ला आहे. आपण तोही नंतर कधी एक्सप्लोर करूयात. तर या ठिकाणी आपण दर्शन घेतले आत्ताच आणि आता आपण समोर तुम्हाला एक पुष्करणी आहे, तलाव आहे, तो तुम्हाला मी आता दाखवतो. या ठिकाणी जो तुम्ही तलाव पाहताय समोर, ही एक पुष्करणी आहे. आता त्यात फुल पाणी भरलेलं आहे, त्यामुळे त्याच्या पायऱ्या वगैरे तर काय आता पाहायला मिळत नाही, पण जी मोठेसाठी जी जागा असते ती थोडी थोडी आपल्याला पाहायला मिळते. ही एक जुन्या काळातली पुष्करणी आहे, मंदिरासमोरच आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतरच उजव्या बाजूला तुम्हाला एक सरसेनापती उमाबाई दाभाडे यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आहे उमाबाई दाभाडे यांची समाधी. या ठिकाणी ही आहे उमाबाई दाभाडे यांची समाधी. या ठिकाणी आतमध्ये भरपूर अशा समाधी स्थळ आपल्याला पाहायला मिळतात, पण सांगता येणार नाही की हे नाव वगैरे नाही ते, त्यामुळे सांगता नाही येणार की हे समाधी स्थळ कोणाचे आहेत वगैरे. तुम्ही या ठिकाणी वाचू शकता, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती श्रीमंत खंडेराव दाभाडे यांच्या पत्नी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर जास्तच आवडला असेल तर मित्रांसोबतही शेअर करा, त्यांना ही इन्फॉर्मेशन असू द्या. तर चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.